नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर ओपन आहे माझं टर्मिनल, जे की हा माझा सेटअप आहे छोटासा. ह्याच्यामध्ये मला जे पेअर्स आहेत आपले, त्याच्यामध्ये ट्रेडिंग करताना बाय सेलचे सिग्नल येतात, जे की आपण एक मिनटाच्या टाईम फ्रेमवरती बायनरीमध्ये आपण ट्रेड करतो. ते खूप रिस्की मार्केट आहे. तर ह्याच्यामध्ये मला काही ट्रेड जे आहेत ॲक्युरेट पण भेटतात आणि काही काही या ठिकाणी लॉसमध्ये पण जातात. तर ह्याच्यामध्ये जवळपास माझी सत्तर टक्के ॲक्युरेसी जी आहे या सेटअपमध्ये भेटते. इथे बघता तुम्ही सेल सिग्नल दिला, सेलमध्ये कॅन्डल, बाय सिग्नल दिला, बायमध्ये कॅन्डल, इथे बायचा सिग्नल दिला, बायमध्ये कॅन्डल. हे बघा, buy green candle, buy green candle, sell red candle. इथे बायचा सिग्नल दिला, पण ह्या का या ठिकाणी काय झालं, जसं इथे आपण बाय केलं, हे डोजी बनली, इथे लॉस झालेला आहे. तर अजून इथे कोणताही सिग्नल जनरेट झालेला नाही आहे. आणि ह्या ज्या लाईन आहेत हे सपोर्ट रेजिस्टन्सच्या लाईन आहे. तर ह्याच्यावरती देखील आपण मार्केट आल्यानंतर जेव्हा सिग्नल जनरेट होईल तेव्हाच इथे आपल्याला इथे ट्रेड या ठिकाणी घ्यायचा असतो. आता बघूया की ह्याच्यामध्ये जे माझं एक्सनेसचं जे टर्मिनल आहे, आता त्या टर्मिनलमध्ये मित्रांनो एक पोझिशन माझी चालू आहे गोल्डची. आता त्याच्यामध्ये काय होते काय बघायचं आहे आपल्याला की <coughs> थोडं नेटचा इश्यू आहे बहुतेक, कारण थोडंसं लॅग होतं आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. तर हे एम टी फोरचं टर्मिनल आहे. तुम्हाला हे शिकायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण जे इंडिकेटर तयार केलेलं आहे मित्रांनो, हे ॲरो कशा पद्धतीने येतात, हे सपोर्ट लाईन कशा पद्धतीने येतात, हे टायमिंग कशा पद्धतीने शो होतो, आपल्याला बघत बसायची गरज नाही की काय टायमिंग चालला आहे काय नाही. तो कॅन्डलचा लगेच इथे आपल्याला समजून येतो. तर हे आपण स्वतः तयार केलेलं आहे. इथे आपण क्लिक केलं तर पूर्ण हे हाईड होतं, दाबलं की परत या ठिकाणी हे ॲक्टिव्ह होतं. खूप मेहनत लागते ते करायला. आणि आता इथे जे आहे मी ट्रेड हा तुम्हाला एक्सप्लेन करतो की मी मार्केट पाहत असताना मला इथे दिसले की आपली <coughs> जे म्हणजे सेटअप आहे ए एम एच्या मध्ये असं असेल ना तर मी शक्यतो घेत नाही आहे. साईडवेज मार्केट असतं, जेव्हा A M A cross over झाला हे वरती जाऊ दिलं, रिटेस्टला इथे आल्यानंतर इथे एक रिस्क घेतली मी या ठिकाणी आणि स्टॉपलॉस ह्याच्या खाली ठेवूया म्हटलं. इथे जवळपास माझा स्टॉपलॉस हा नऊ डॉलरचा इथे स्टॉपलॉस पडत होता आणि टार्गेट आपलं काय होतं की वरती जाईल तिथपर्यंत जाऊ द्यायचं आहे आपल्याला, काय नाही, आपलं टार्गेट फक्त दहा ते इथे बारा डॉलर हे इथे आपण ठरवलेलं होतं. पण त्याच्यापेक्षाही जास्त इथे आपल्याला प्रॉफिट भेटतं मित्रांनो. तर इथे जर आता तुम्ही तुम्हाला जर मी दाखवलं तर तुम्ही इथे बघू शकताय की मी माझा जो स्टॉपलॉस आहे तो ट्रेल केलेला आहे आणि जो स्टॉपलॉस आहे आपला इथे जो स्टॉपलॉस होता तो आपण इथे या ठिकाणी आणलेला आहे. म्हणजे जवळपास आपल्याला जरी इथनं हे खाली जरी डंप मारलं तर इथे छत्तीस डॉलर हे आपल्याला इथे भेटणार आहेत. म्हणजे आता हे जे दिसते तुम्हाला अठ्ठावन्न एकोणसाठ डॉलर हे जे तो इथे प्रॉफिट दिसत आहे, तर ह्याच्यामध्ये छत्तीस डॉलर हे आपले आता बुक झालेत, जमा आहेत, कारण इथनं जरी मार्केट रिव्हर्स झालं इथे खाली तर हे छत्तीस डॉलर आपल्याला आपल्या खिशामध्ये येणार आहेत. हां, इथून जर वरती गेलं या ठिकाणी हा हाय देखील जो प्रिव्हियस हाय लावलेला आहे तो हाय देखील ब्रेक केला तर अजूनही आपण आपला जो स्टॉप लॉस आहे अजून वरती ट्रेल करूया इथे. तर हे अशा पद्धतीने ट्रेड करायचं मित्रांनो. जर आता दुसरी कंडिशन झाली असती, इथे आपण ट्रेड घेतला, इथे स्टॉप लॉस ठेवला होता खाली, जर इथनं मार्केट हे साईडवेज साईडवेज होऊन अशा पद्धतीने जर इथे खाली आला असतं तर इथे आपल्याला एक नऊ ते दहा डॉलर इथे लॉस या ठिकाणी झाला असता आणि तो आपल्याला घ्यावा लागला असता. तर कधीही छोटे छोटे स्टॉप लॉस सेट करायचे, म्हणजे जिथे छोटी रिस्क पडेल तिथे ट्रेड घ्यायचा आणि रिवॉर्ड थोडासा मोठा ठेवायचा. म्हणजे तुम्ही इथे दोन डॉलरचा लॉस घेताय तर कमीत कमी एक चार ते पाच डॉलरचा प्रॉफिट तरी इथे झाला पाहिजे. तर हे आहे. आता बघा, बराच वेळ झाला मी ह्या ट्रेडमध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये बघूया की इथे जर ही लेवल जर ब्रेक झाली तर हा ट्रेड आपण एक्झिट करूया किंवा स्टॉप लॉस ट्रेल करू आणि बघूया जिथे स्टॉप लॉस हिट होईल तिथे हिट होऊ देऊया. तर हे अशा पद्धतीने तुम्ही देखील मित्रांनो एकदम सेटअपवरती काम करून छानपैकी ट्रेड घेऊ शकता. तुम्हाला दाखवतो की हे मी जे लावलेलं त्याचे ॲक्युरेसी कशी आहे माहिती आहे का. जेव्हा हे ई एम एच्या खाली असतं तेव्हा सेलचा ट्रेड घ्यायचा, जेव्हा ई एम एच्या वरती असतं तेव्हा बायचा सेल घ्यायचा. वाव, छान आहे छान आहे, अभ्यास केलो. Wow, good boy good boy good boy. हां धरा, आजू करा. हा, तर मी हे सांगत होतो की जेव्हा आपला रेड कॅन्डलचा क्रॉस ओव्हर होतो, म्हणजे हे बघा, हे इथे कसा क्रॉस इथे खाली झाला, ठीक आहे, इथे क्रॉस ओव्हर खाली झाला, पण इथे काय खाली आलेलं नाही मार्केट, ठीक आहे. इथनं हे साईडवेज साईडवेज वरती, हां, जेव्हा इथे क्रॉस ओव्हर झाला या ठिकाणी, हे खोडतो मी, दिसेल व्यवस्थितपणे. हे बघा इथे क्रॉस ओव्हर झाला, ठीक आहे, इथे क्रॉस ओव्हर झाला, इथे देखील कॅन्डलने ब्रेक केला, इथे देखील आपण एक सेटअप घेऊ शकतो पोझिशन, इथे स्टॉप लॉस, इथनं एक छानपैकी रॅली आली, ठीक आहे. इथनं ट्रेल करायचं काही चान्स भेटला नाही, मी घेतला नाही ट्रेड इथं वगैरे काय, पण इथे काय झालं या ठिकाणी जे आहे वरती स्टॉप लॉस घेतला आणि अगेन हे खाली आलेलं आहे. <coughs> अजून पाठीमागचं बघा तुम्ही, हे बघा इथे क्रॉस ओव्हर झाला, या ठिकाणी क्रॉस ओव्हर झाला, इथे एक सेलची पोझिशन इथे जरी आपण घेतली, इथनं बघा रॅली एकदम जबरदस्त भेटलेली आहे मित्रांनो. आता ही रॅली जर कोणी पकडली असेल तर एकदम जिंगालालाच झालेलं आहे त्याची लाईफ, खूप मोठी रॅली आहे. तर ही रॅली तर आपण काही पकडली नाही आणि बघितलं पण नाही आहे रॅली, कारण मी जेव्हा बघतो सेटअप असेल तर बघतो, नाहीतर ते जास्त खूप बघत नाही मी. सेटअप भेटला तर थोडंसं वेळ देतो, नाहीतर सेटअप जेव्हा तयार होईल आणि मला दिसला तरच तिथे ट्रेड घेतो. हे बघा इथे काय झालं, इथनं हे साईडवेज आहे, हे जेव्हा दोन अशा अंतर सोडून चालतात ना तर साईडवेज असते. हे बघा इथे क्रॉस ओव्हर झाला, या ठिकाणी क्रॉस ओव्हर झाला, इथे क्रॉस ओव्हर झाला, तेव्हा हे जेव्हा इथे रिटेस्टला येतं, रिटेस्टला, तेव्हा इथे आपण ट्रेड घ्यायचा आणि वरती रॅली जी असेल ती आपली रॅली असते. ठीक आहे. हां, इथनं खाली जर आला इथे स्टॉप लॉस कट, कारण ही जी रॅली आहे ना ही तुमची होती, इथे स्टॉप लॉस कट, इथे खाली आला, हे बघा इथे क्रॉस ओव्हर झाला बरोबर, इथं इथं ब्रेक दिला, इथे रिटेस्ट केलं, एक रॅली. हे छोटे छोटे जर आपण अशा पद्धतीने मुवमेंट जर पकडल्या ना याच्यामध्ये, तर दिवसाला मित्रांनो दहा वीस डॉलर कमवणं असं काही म्हणजे अवघड नाही आहे. याच्यामध्ये सहजपैकी दहा वीस डॉलर हे आपल्याला इथे भेटून या ठिकाणी जाऊ शकतात. ठीक आहे. जेव्हा ह्या दोन लाईनी सेम सेम असतात तेव्हा कधी ट्रेड नाही घ्यायचा, जेव्हा क्रॉस ओव्हर होईल. ठीक आहे, हे बघा, हे जवळजवळ आहेत, इथे क्रॉस ओव्हर झाला, हे सेलमध्ये आलं थोडंसं, अगेन साईडवेज झालं, इथे क्रॉस ओव्हर झाला आणि वरती रॅली सुरू झाली. जेव्हा इथे खाली आलं, इथे खाली काय मार्केटने काय केलं, इथे सपोर्ट घेतला, खाली काय डायरेक्शन दिलं नाही, इथनंच वरती गेलं, तेव्हा इथे आपण एक ट्रेड पंच करू शकतो आणि इथनं देखील एक खूप छान रॅली इथे पाहायला भेटलेली आहे. तर हे अशा पद्धतीने आपण जे आहे गोल्ड म्हणा किंवा बी टी सी म्हणा, तुम्हाला ज्याच्यामध्ये ट्रेड करायचं त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. आणि दुसरी गोष्ट इथे तुम्हाला मी दाखवतो की जर तुम्हाला खरंच गोल्ड बी टी सीमध्ये ट्रेड करायचा असेल तर एम टी फाय टर्मिनलचा वापर करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर माझा इंडिकेटर हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा. ते इंडिकेटर जर तुम्ही टेलिग्रामवरती कोणाकडनंही घ्यायचा, इथे एक प्रश्न केला की मला तुम्हाला इन तुमचे इंडिकेटर मला भेटेल का, ते तुम्हाला डायरेक्टली तिथे बोलणार की मित्रांनो की तुम्हाला आमच्या लिंकने अकाउंट ओपन करावं लागेल आणि इंडिकेटर जर तुम्हाला आमचं पाहिजे असेल तर तुम्हाला शंभर दीडशे डॉलर हे या ठिकाणी द्यावे लागतील, तेव्हा आम्ही तुम्हाला आमचं इंडिकेटर देऊया. ठीक आहे. तर आपण काय पेड वगैरे काय करत नाही आहे. आपण जे गरजू लोक आहेत ना त्यांच्यासाठी आपलं चॅनल फ्री आहे, जेवढं नॉलेज देता येईल तेवढं आपण द्यायचा प्रयत्न करतो. कारण आपण नॉलेज दिलं तर आपलंही नॉलेज वाढतं, समोरच्याचं वाढतं. आपण काही इथं पैसे कमवायला नाही बसलेलो. हे असे आपण आपल्या लॉजिकने इथे आपल्याला हे अशा पद्धतीने छोटे मोठे भेटत राहतात प्रॉफिट, ते आपण घ्यायचे आणि शांत राहायचं. ठीक आहे. आता बिझनेस करायचा म्हटला तर हे टर्मिनल जे आहे, आता हे मलाही हे टर्मिनल जे आहे विकता पण येतं, याच्यामध्ये भरपूर पैसा कमवता पण येतो, पण आपल्याला ते विकायचं नाही. हां, ज्यांना कोणाला शिकायचं आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इंडिकेटर अप्लाय करायचा, कशा पद्धतीने याच्यामध्ये प्रॉफिट होतो, तर त्यासाठी हे छान आहे. ठीक आहे. तर हे आहे एम टी फाईव्ह. ठीक आहे. तर हे एक्सनेस मी इथं इथं अटॅच केलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हे येते. ठीक आहे. आता हे इथं दिसतंय बघा तुम्ही की हाय व्हॉलेटाईल, इथे कुठे गेलं हे, हे अलर्ट येत राहतात. The list of instrument affected by high importance news, news news आज न्यूज असेल कदाचित, ते कोणकोणत्या ह्याच्यावरती न्यूजचा असर पडू शकतो, कोणकोणते पेअर्स वगैरे आहेत, ते इथे येत असतं बघा. हे H K J P Y U K हे काय वेगवेगळे पेअर्स वगैरे आहेत. हे हे कॅड जी पी बी, हे युरो यू एस टी वगैरे असे बरेच आहेत मित्रांनो. इथं गोल्ड पण दिसलं होतं मला आता इथे कुठेतरी, X A U S T कुठेतरी गोल्ड माझ्या नजरेखालनं गेलं गोल्ड इथे. आता माऊस लगेच फिरवला इथे, नाही गोल्ड नाही आहे, गोल्डचं नव्हतं. तर हे असे न्यूज पण असतात, हे मी न्यूज पोस्ट ट्रेडिंग नाही करत इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा इकडे ये बाबा तू, जेव्हा ह्याच्यावरती आपल्याला बाय सेलचा सिग्नल येतो, बाय किंवा सेल, तेव्हा इथे काय होतं की या ठिकाणी अशा पद्धतीने जे आहे अलर्ट येतो. आणि तुम्ही बघू शकता की हे आपलं स्वतःचं इंडिकेटर आहे मित्रांनो, जे की आपण तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे इंडिकेटरचे ॲक्युरसी देखील तुम्ही बघू शकता की ट्रेंडिंग मार्केटमध्ये जबरदस्त काम करतं. ठीक आहे, आता चौदा पंचेचाळीस, ठीक आहे, बरोबर, म्हणजे दोन पंचेचाळीस झालेले आहेत. आणि बाय सिग्नल कशात आलेला आहे, X A U S T पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बाय सिग्नल इथे आलेला आहे. तर हे जरी नवीन लोकांना माहिती पडलं की बाबा बाय सिग्नल येतो आहे, चला ह्या कॅन्डलला बाय आलेला आहे, तर इथे आपण इथे बाय केलेला आहे, तर आपला स्टॉप लॉस कुठे राहणार, ह्या कॅन्डलचा जो लो आहे त्याचा थोडासा बफर सोडून इथे आपण काय करू शकतो, या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवू शकतो. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती पाच मिनिटाची कॅन्डल जर ह्याच्या खाली क्लोज झाली तर आपली पोझिशन इथे कट करायची आहे. कारण काय होतं की मार्केटमध्ये कधी कधी खूप वॉलेटिलिटी असते आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने मार्केट वॉलेटिलिटीवरती काम करतं त्या पद्धतीने सिग्नल पण इथे धडाधड जनरेट होत असतात मित्रांनो. इथे मी थोडासा लहान करतो चार्ट, म्हणजे पाठीमागचे थोडंसं दिसले लेवल. मला काय इथं हे नाही की तुम्हाला इथं दाखवत बसायला पाहिजे आणि मी भारी आहे असं काय सांगायचं नाही मला, पण जे आहे सिस्टम ज्या लोकांना नवीन लोकांना माहीत नाही ते फॉलो करू शकतात. हे बघा, आपण म्हटलं होतं की इथे क्रॉस ओव्हर झाला, एक सेल सिग्नल भेटला होता, एकदम जबरदस्त रॅली आली होती मित्रांनो इथपर्यंत. इथे बाय सिग्नल आला, इथे पण काय झालं, हे बायमध्ये गेलं नाही आणि इथे स्टॉप लॉस गेला ना, अगेन हे सेलमध्ये कसली रॅली आहे मित्रांनो जबरदस्त. इथे बायचा सिग्नल आला आणि इथे बघा तुम्ही एकदम रॅली झक्कास, इथे सेलचा सिग्नल आला, छोटीशी मुवमेंट अगेन बाय, सेलमध्ये एक रॅली अगेन बायमध्ये, हे बघा सेलमध्ये बायमध्ये, हे बाय सेल बाय सेल हे होत राहतं, चालत राहतं मित्रांनो इथं. तर आपल्याला एक छोटीशी जरी रॅली भेटली ना याच्यामध्ये एकदम छानपैकी, तर एक जबरदस्त प्रॉफिट तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला तुमचं Money Management वगैरे व्यवस्थित इथे फॉलो या ठिकाणी करावं लागतं. ठीक आहे, तर हे पाच मिनटाचे टाईम फ्रेम आहे. एक मिनटाच्या टाईम फ्रेमवरती देखील तुम्ही बघू शकता की लगेच जे सिग्नल आहेत ना, आता हे ARTOFKUSHAL जे आहे आपलं चॅनलचं नाव आहे मित्रांनो, तर हे जे आहे ना मी त्याच्याच <laughs> इंडिकेटर बनवलेलं आहे. सेल सिग्नल बाय सिग्नल येत राहतात.
तर ह्याच्यानुसार जे आहे आपल्याला ट्रेड या ठिकाणी करायचा असतो. ठीक आहे, तर हे एम टी फाईव्ह आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे आहे ब्रोकर इथे कनेक्ट करू शकता. इथे जे आपल्याला छत्तीस डॉलर भेटणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. जरी इथनं खाली आलं तर छत्तीस डॉलर हे आपले आहेत आणि नंतर दुसरा सेटअप भेटला तर आपण या ठिकाणी बघूया. आणि हे जे मी तुम्हाला दाखवलं तर हे आहे M T four. M T five आणि एम टी फोरमध्ये फरक आहे. हे आहे एम टी फोर. तर ह्याच्यामध्ये काय आहे, हे जे पेअर्स दिसतात तुम्हाला, हे पेअर्स वगैरे, तर हे जे आहेत हे पेअर्समध्ये काय होतं की ह्याच्यामध्ये बरेच लोक BinaryTrading वगैरे करतात. तर हे त्याच्यात आता आपण इथे एक युरो यू एस डी हा पेअर्स म्हणजे थोडा रिअल मार्केटमध्ये छान आहे आणि ह्याच्यावरती मला काम करायला देखील आवडतं. तर आता बघूया आपलं कशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे एक तासावर हे नको आहेत आपल्याला, एकच कुठलं तरी घेऊया. जेवढे तुम्ही इथे लावाल ना तेवढे तुम्ही ह्याच्यामध्ये हे करू शकता. असं नाही की तुम्ही लावला आणि प्रत्येक कॅन्डल तुम्हाला सिग्नल पाहिजे, चला इथे ग्रीन बनली बाय पाहिजे, रेड बनली सेल पाहिजे, तसं नाही मित्रांनो. काहीतरी लॉजिक असतं त्याच्या पाठीमागं. ठीक आहे, बघा इथे एक दोन तीन चार पाच सिग्नल इथपर्यंत तयार झाले इथून एवढा. हां, ज्यांनी कोणी वेट केला असेल ते इथे त्यांचं विन झालं. पण जे म्हणतात की प्रत्येक कॅन्डलला विन व्हायला पाहिजे, सिग्नल भेटायला पाहिजे, त्यांचं बरीच लॉस केला असेल. आता इथून बघताय तुम्ही, इथून जवळपास जे आहे एक अर्धा तास झाले एकही सिग्नल नाही आहे. तर एवढं पेशन्स पाहिजे आपल्याला की सिग्नल येत नाही बाबा, शांत बसायला पाहिजे. उगीच कुठेही ट्रेड घेऊन लॉस न करण्यापेक्षा शांत बसलेलं बरं. तर हे लॉजिक असतं मित्रांनो त्या पाठीमागचं. आता बघूया की आपला इथे स्टॉपला जातो का नाही जातो, तो राहिली गोष्ट. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपलं जे टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती मला मित्रांनो तुम्ही जर एम टी फाईव्ह वगैरे या ठिकाणी शिकायचं असेल तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.